नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही म्हणाल की एका सामान्य रिक्षा चालकाला अशी कोणती भयानक गोष्ट आठवते जी तो इतक्या वर्षानंतरही विसरू शकलेला नाही. खरं सांगायचं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजायचो. जळगावसारख्या शांत छोट्या शहरात रिक्षा चालवणं म्हणजे काहीतरी वेगळंच समाधान मिळायचं. दिवसा काम करायचं आणि रात्री बायको मुलांसोबत सुखाने राहायचं, हेच माझं आयुष्य होतं. पण त्या एका रात्रीने माझं सारं आयुष्यच बदलून टाकलं. आज एक वर्ष झालं तरी ती रात्र, तो थरार आणि ती भीती माझ्या डोक्यात घर करून राहिली आहे. आजही रात्री मला शांत झोप लागत नाही. सारखं वाटत राहतं की माझ्या मागून कुणीतरी मला आवाज देतंय, मला पुन्हा बोलावण्यासाठी. माझं नाव शेखर. मी जळगावात रिक्षा चालवतो. रोज सकाळी अकरापासून रात्री अकरापर्यंत बसस्टँडच्या समोर माझा स्टॉप असतो, जिथे अनेक प्रवाशांची वर्दळ असते. बसस्टँडच्या जवळच सरकारी रुग्णालय असल्याने कधीकधी रुग्णालयातून येणाऱ्या जाणाऱ्यांची पण मोठी गर्दी असते. पण त्या रात्री, त्या थंडीच्या रात्री हे सारं काही शांत होतं. इतकं शांत की माझ्या रिक्षाचा आवाज पण मला मोठा वाटत होता. त्या रात्री मला वाटलेलं की आजचा दिवस माझ्यासाठी खूप चांगला आहे. पण मला काय माहीत होतं की ती रात्र माझ्यासाठी आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा घेऊन येणार आहे. तुम्ही कधी अशा एका प्रवासावर गेला आहात जिथून परत आल्यावर तुमचं सारं आयुष्यच बदलून जाईल? मित्रांनो, आजची भयान कहाणी सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना नम्र विनंती, तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. मी तुम्हाला सांगितलंच होतं की ती रात्र खूपच शांत होती. थंडीने शहर पूर्ण गारठून गेलं होतं. रात्रीचे साडे दहा वाजले असते. दिवसा असलेली रस्त्यावरची वर्दळ पूर्ण थांबली होती. रस्त्यावर फक्त माझी रिक्षा एवढंच काय ते एक उभं होतं आणि रस्त्यावरचे काही मोजकेच दिवे जळत होते. बसस्टँडवरची बस कधीच निघून गेली होती आणि इतर रिक्षावालेही आपापल्या घरी निघून गेले होते. मी पण निघायच्याच तयारीत होतो. रिक्षाच्या किकला हात लावलाच होता, तेवढ्यात एक बाई माझ्या रिक्षाजवळ येऊन थांबली. तिने लोकरीचा काळ्या रंगाचा स्वेटर घातला होता आणि गळ्यात शॉल लपेटलेली होती. थंडीमुळे शॉलने तिचा चेहरा पूर्ण झाकलेला होता, फक्त डोळे दिसत होते. ती माझ्या रिक्षाकडे पाहून म्हणाली, दादा, मला शहराबाहेरच्या त्या जुन्या नागझिरी रस्त्यावरच्या घरापाशी सोडता का? मी तिच्याकडे पाहिलं.
त्या रस्त्यावर रात्रीच्या वेळी जायला कोणीही सहसा तयार होत नव्हतं आणि एवढ्या रात्री एवढ्या लांब जाणं म्हणजे मलाही भीती वाटली. त्यात घरी बायको आणि लहान बाळ एकटं होतं. त्यांना एकटं टाकून जाणं मला बरोबर वाटलं नाही. ताई, खूप लांब आहे ते आणि खूप उशीर पण झालाय. मी तिला टाळण्याचा प्रयत्न करत म्हणालो. ती म्हणाली, माझ्या नवऱ्याला सरकारी रुग्णालयात दाखल केलंय. त्याची परिस्थिती गंभीर आहे. काही महत्त्वाच्या वस्तू घ्यायला मला घरी जायचं आहे आणि लगेच परत यायचंय. त्यामुळे मला लवकर जायचंय. तुम्ही जेवढं भाडं घ्याल त्यापेक्षा जास्त पैसे मी तुम्हाला देईन. तिने पर्समधून पाचशेची नोट काढून माझ्यासमोर धरली. त्या नोटेवरच्या गांधीजींना बघून माझ्या डोळ्यासमोर माझ्या बायकोचा आणि मुलाचा चेहरा समोर आला. दिवसभर केलेल्या कमाईपेक्षा जास्त पैसे एकाच ट्रिपमध्ये मिळत होते. मनात विचार आला, फक्त अर्धा पाऊण तासच लागेल, जास्त काही नाही. मी जास्त विचार न करता तिला रिक्षात बसायला सांगितलं. ती बाई काहीच बोलली नाही. शांतपणे मागच्या सीटवर बसली. मी पैसे मिळवण्याच्या हव्यासापोटी एका अशा प्रवासाला निघालो होतं जो माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रवास ठरेल हे मला कुठे माहीत होतं. मी रिक्षा घेऊन शहराच्या बाहेरच्या दिशेने निघालो. रस्ता हळूहळू निर्मनुष्य होत गेला. रस्त्याच्या दुतर्फा असलेली उंच झाडं रात्रीच्या काळोखात आणखीनच भयान वाटत होती. मी रिक्षाचा वेग थोडा वाढवला. मनात विचार येत होते, किती पैसे मिळतील, बायकोला काय काय घेऊन जाईल. पण त्याचबरोबर एक अनामिक भीतीही मनात घर करत होती. थंडीमुळे रिक्षाच्या सीटवरची ती बाई पूर्ण शांत बसली होती. तिच्याकडून काहीच आवाज येत नव्हता. मधूनच तिच्या श्वासोश्वासाचा मंद आवाज ऐकू येत होता, ज्यामुळे ती रिक्षात बसली आहे याची जाणीव होत होती. बराच वेळ चालल्यानंतर एक वळण आलं आणि बाई म्हणाली, इथेच थांबा. मी रिक्षा थांबवली. समोर एक जुन्या पद्धतीचं पण प्रशस्त घर उभं होतं. बाहेरून ते खूप सुंदर दिसत होतं. एखाद्या जुन्या वाड्यासारखं. भिंतींना पिवळसर रंग दिला होता. त्यावर काही वेली चढल्या होत्या. फाटकाच्या आत एक जुनी गाडी उभी होती. घराच्या खिडक्यांचे दिवे लागलेले होते. त्यामुळे घरात कुणीतरी आहे याची खात्री पटली. मी रिक्षातून उतरलो आणि फाटकापाशी जाऊन उभा राहिलो. ती बाई माझ्या मागून आली. चला आत या, ती म्हणाली. मी थबकलो. काही नाही, तुम्हाला फक्त एक सुटकेस उचलण्यासाठी मदत करायची आहे, ती पुढे म्हणाली. मी थोडा विचार केला. घरात कोणीतरी आहे, मग भीती कशाची? मनातल्या या विचाराने मी आत जायला तयार झालो. मी फाटक उघडून आत गेलो. बाई दरवाजा उघडून आत गेली आणि मी तिच्या मागे गेलो. आत गेल्यावर मला धक्काच बसला. जे घर बाहेरून जेवढं सुंदर प्रशस्त वाटत होतं, आतून तेवढंच ते भयानक वाटत होतं. घरात जुन्या पद्धतीचे लाकडी फर्निचर, जुन्या कलाकृती आणि कोपऱ्यात एक जुना ग्रामोफोन ठेवलेला, जो एका तुटलेल्या तबकडीवर फिरत होता. त्यातून एक शांत पण भयावह संगीत ऐकू येत होतं. खोलीत एक विचित्र वास होता, जुन्या लाकडाचा, धुळीचा आणि कशाचा तरी, जो मी कधीच अनुभवला नव्हता. घरात एकही आधुनिक वस्तू नव्हती. जणू काही मी एकोणीसशे सत्तरच्या दशकात परत आलो होतो. सोफ्यावर एक माणूस बसला होता. त्याने काळ्या रंगाचे कपडे घातले होते. त्याच्या डोळ्यात एक वेगळाच क्रूर भाव होता. त्याने मला पाहताच त्याच्या डोळ्यात राग दिसला. हा इथे काय करतोय? तो रागाने म्हणाला. शांत व्हा, बाई म्हणाली. मी त्यांना सुटकेस उचलण्यासाठी मदत करायला बोलावले आहे. ती माझ्याकडे वळली आणि म्हणाली, बसा तुम्ही. माझ्या लक्षात आलं, दोघांच्याही चेहऱ्यावर एक विचित्र स्मित हास्य होतं. ते हसणं ओठापर्यंत येत होतं, पण डोळ्यांपर्यंत पोहोचतच नव्हतं. त्या हसण्यामागे काहीतरी भयानक रहस्य लपलेलं आहे हे मला जाणवलं. माझ्या अंगावर सरकन काटा आला. मला तिथून पळून जावंसं वाटलं, पण माझे पाय जागेवरच खिळले होते. मी एका लाकडी खुर्चीवर जाऊन बसलो. मी नजर वर करून पाहिलं, तेवढ्यात माझ्या डोळ्यांवर एक अंधारी पडली आणि अचानक समोरची बाई आणि तो माणूस माझ्या डोळ्यात देखत दिसेनासे झाले. त्यांचा काहीच मागमूस नव्हता. मी जागेवरून उठून उभा राहिलो आणि घाबरलेल्या आवाजात ओरडलो, ताई, कुठे आहात तुम्ही? पण पण कोणताही आवाज, कोणताही प्रतिसाद मला मिळाला नाही. मला वाटले ते दोघे आतल्या खोलीत जाऊन सामान पॅक करत असतील. मी मागच्या बाजूला वळून पाहिलं आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी ज्या दरवाजातून आत आलो होतो ते दार तिथं नव्हतंच. तिथे फक्त एक मोठी काळसर रंगाची भिंत होती. मी त्या भिंतीला स्पर्श करून पाहिलं. ती दगडाची होती. मी आत अडकलो होतो. खिडकी शोधण्याचा प्रयत्नही केला, पण एकही खिडकी नव्हती. फक्त दरवाजा आणि भिंतीच भिंती. मी आता एका खोलीतून दुसऱ्या खोलीत धावू लागलो. प्रत्येक खोलीत जुन्या वस्तू, तुटलेले फोटो, काळोख आणि तोच विचित्र वास होता. प्रत्येक खोलीत बाहेर पडण्याचा मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो फक्त एक भयानक भूलभुलैया होता. मला काहीच कळेना. त्या क्षणी मला वाटलं होतं की मी त्या घरातून कधीच बाहेर पडणार नाही, पण नियतीने माझ्यासाठी आणखी काहीतरी भयानक लिहून ठेवलं होतं. तुम्ही विचार करा, जर तुम्ही अशा एका घरात अडकला असाल जिथून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नसेल, तर तुम्हाला कसं वाटेल? त्या घरात अडकून मी वेड्यासारखा बाहेर पडण्याचा मार्ग शोधत होतो. प्रत्येक खोलीत जाऊन दरवाजा, खिडकी आहे का हे पाहत होतो. भिंतींना हाताने घासून पाहिलं, कुठेतरी एखादा छुपा दरवाजा सापडेल या आशेने.
पण काहीच काहीच सापडत नव्हतं. प्रत्येक भिंत थंड आणि टणक होती. लाकडी फर्निचरवर जमा झालेली धूळ माझ्या चेहऱ्यावर, कपड्यांवर बसली होती. माझ्या हृदयाची धडधड इतकी वाढली होती की त्याचा आवाज मला माझ्या कानात स्पष्ट ऐकू येत होता. मला घाम फुटला होता. माझ्या पोटात भीतीचा गोळा तयार झाला आणि श्वास कोंडल्यासारखं वाटत होतं. किती वेळ झाला मला काहीच कळत नव्हतं. तासन तास गेले असतील असं मला वाटलं. मी एका खोलीच्या मधोमध थांबलो आणि डोळे मिटून घेतले. माझ्या डोक्यात एकच विचार होता, बाहेर कसं पडायचं? तेवढ्यात तेवढ्यात मला माझ्या मागून आवाज आला, अहो तुम्ही इथे काय करताय? मला वाटलं तुम्ही बाहेर जाऊन रिक्षात बसला असाल. मी डोळे उघडले आणि मागे वळून पाहिलं. ती बाई आणि तो माणूस माझ्या मागच्या दाराच्या चौकटीत उभे होते. दोघेही अगदी शांतपणे उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर तेच विचित्र स्मितहास्य होतं. माझ्या अंगावर पुन्हा काटा आला. मी त्यांच्याकडे पाहून थरथरतच उभा राहिलो. ती बाई माझ्याकडे आली आणि माझ्या डोळ्यात पाहून हसत म्हणाली, तुम्ही इतके घाबरलेले का दिसत आहात? काही झालंय का? मी तिच्या प्रश्नांवर काहीच बोलू शकलो नाही. माझ्या घशातून शब्दच बाहेर येत नव्हते. मला फक्त एवढंच आठवत होतं की मी तासन तास त्या घरात बाहेर पडण्याचा मार्ग शोधत होतो. मी फक्त तिच्याकडे हातवारे करून बोलण्याचा प्रयत्न केला. मी मी इथे तासनतास अडकलो होतो. दार दार कुठे आहे? त्यावर ती बाई हसली आणि म्हणाली, तासनतास? अहो फक्त पंधरा मिनिटे झाली आहेत. तुम्हाला घेऊन आम्ही आत गेलो आणि आत्ता परत आलो. पंधरा मिनिटे? माझ्या डोळ्यासमोर पूर्ण काळोख झाला. पंधरा मिनिटात माझ्यावर कितीतरी तासांचा काळ गेल्यासारखं वाटलं होतं. हे कसं शक्य आहे? माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. चला, तुमचं काम झालं असेल तर मला लवकर माझ्या घरी जायचं आहे, मी घाईने तिला म्हणालो. सुटकेस पॅक झाली असेल ना? मी विचारलं. तो माणूस जो आत्तापर्यंत शांत होता, तो माझ्याकडे एक विचित्र कटाक्ष टाकून हसला आणि एका भिंतीकडे बोट दाखवून म्हणाला, सुटकेस? आम्ही तर कधीच आमचं सामान भरले आणि ते घेऊन निघूनही गेलो आहोत. मी त्याच्या बोटांच्या दिशेने पाहिलं. भिंतीवर जुन्या पद्धतीचे काळपट झालेले फोटो लावले होते. ते फोटो त्या दोघांचेच होते. त्यांच्या चेहऱ्यावर तेच स्मितहास्य होतं, पण त्यातील एका फोटोवर त्यांच्या मृत्यूची तारीख लिहिलेली होती, पंधरा जुलै एकोणीसशे एकाहत्तर. मी फोटोकडे डोळे फाडून पाहिलं. माझी नजर त्या तारखेंवरच खिळली. एकोणीसशे एकाहत्तर! आज दोन हजार तेवीस सुरू आहे. माझ्या अंगावर भीतीने शहारे आले. हे हे काय आहे? मी थरथरत्या आवाजात विचारलं. तो माणूस माझ्या जवळ आला आणि माझ्या कानात कुजबुजला, हे घर या जगाचा भाग नाही. हे एका वेगळ्याच जागेत, एका वेगळ्याच परिमाणात आहे आणि आम्ही आम्ही कधीच हे जग सोडून गेलो आहोत. आम्ही फक्त इथेच राहतो आणि या जागेतून बाहेर पडण्याचा मार्ग पण फक्त आम्हीच जाणतो. आणि आता तुम्हाला बाहेर जायचं असेल तर लगेच निघून जा आणि कधीच या घरात परत येण्याचा विचार करू नका. त्याचे ते शब्द ऐकून माझ्या डोळ्यासमोर अंधार आला. मी भीतीने थरथरत होतो. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू मला आता राक्षसी वाटू लागलं. मी एका अदृश्य भयानक मृत्यूच्या घरात अडकलो होतो, जे कोणत्याही नकाशावर नव्हतं. पण ते खोटं बोलत नव्हते, तर माझ्या डोक्यात जे फिरत होतं ते सत्य होतं. पण त्यांनी मला जाऊ दिलं का? मी त्यांच्यासारखं झालो नाही ना? त्या माणसाचे शब्द माझ्या कानात घुमत होते आणि डोळ्यासमोर त्या फोटोवरची मृत्यूची तारीख दिसत होती. माझ्या डोळ्यांवरची पापणी लवायलाही तयार नव्हती. मी काहीच बोलू शकलो नाही. माझ्या डोक्यात एकच विचार येत होता. मी एका अदृश्य भयानक मृत्यूच्या घरात अडकलो होतो. तेवढ्यात अचानक सर्व काही गोलगोल फिरायला लागलं. माझ्या डोळ्यासमोरच्या भिंती, वस्तू, ते दोघे, सर्व काही एका वेगवान गतीने फिरत असल्याचा मला भास झाला. माझ्या डोक्यात कशाचा तरी मोठा आवाज घुमू लागला आणि मला चक्कर आल्यासारखं वाटलं. माझ्या शरीरातून पूर्ण ताकद निघून गेल्यासारखं वाटलं आणि मी खाली कोसळलो. माझी शुद्ध परत आली तेव्हा माझ्या चेहऱ्यावर एका थंडगार वाऱ्याची झुळूक येत होती. मला प्रचंड थंडी वाजत होती. मी हळूच डोळे उघडले. माझ्या डोळ्यासमोर काही क्षणासाठी अंधारी होती, पण हळूहळू मला सारं काही स्पष्ट दिसू लागलं. मी एका मोठ्या थंडगार दगडावर बसलो होतो. माझ्या पायाला माती लागलेली होती आणि माझ्या बाजूलाच माझी रिक्षा उभी होती. माझ्या डोळ्यासमोर जे दृश्य होतं त्यावर विश्वास बसत नव्हता. समोर ते भयानक घर होतं, ज्याच्या दरवाजावरची लाईट अजूनही चालू होती. मी घाबरलेल्या अवस्थेत उठलो. माझ्या अंगावरचा घाम थंडीने गोठला होता. मी रिक्षा चालू केली आणि काहीही न पाहता पूर्ण वेगाने ती पळवत सुटलो. माझ्या डोक्यात हजारो विचार येत होते. मी कोण आहे? मी जिवंत आहे की मृत? माझं डोकं सुन्न झालं होतं. मी रिक्षाचा आरसा खाली केला आणि माझ्या चेहऱ्याकडे पाहिलं. माझा चेहरा पूर्ण घामाने भिजला होता आणि डोळे पूर्ण लाल झाले होते. पण मी जिवंत होतो. मी मागच्या सीटवर नजर टाकली. तिथे कोणीच नव्हतं. मी मागच्या आरशात पाहिलं. ती जागा, ते घर जिथे मी काही क्षणापूर्वी होतो, ते पूर्णपणे गायब झालं होतं.
तिथे फक्त मोठमोठी झाडं आणि रस्ता होता. माझं अंग भीतीने थरथर कापू लागलं. माझ्या डोक्यात एक विचार आला, मला वेड लागलंय की हे खरं आहे? तेवढ्यात अचानक माझ्या रिक्षाच्या बाजूला एका बाईकचा मोठा आवाज आला. माझ्या बाजूने एक बाईक खूप वेगाने जात होती आणि त्या बाईकवर तोच माणूस होता जो त्या घरात बसलेला होता. त्याने त्याच्या डोळ्यातला क्रूर भाव माझ्याकडे पाहून हसला. त्याने बाईक माझ्या बाजूला आणून, पोरा, मागे वळून पाहू नकोस आणि कधीच त्या घरात परत येण्याचा प्रयत्न करू नकोस, तो ओरडला. त्याचा आवाज इतका मोठा होता की माझ्या कानात घुसला आणि तो बाईक घेऊन वेगानं दिसेनासा झाला. मी डोळे मिटून घेतले आणि माझ्या रिक्षाचा वेग मी वाढवतच होतो. शहराच्या दिशेने येत असताना मला प्रत्येक वळणावर असं वाटत होतं की तो माझ्या मागून येत आहे. त्या रात्री घरी परत येईपर्यंत माझ्या अंगावर भीतीने काटा होता. मी स्वतःला विचारू लागलो, मी त्या रात्री त्या घरातून बाहेर कसा आलो? मला त्यांनी सोडलं की मी पळालो? मला अजूनही त्या रात्रीची ती भयान गोष्ट आठवली की माझ्या पायातली ताकद निघून जाते. तुम्हाला काय वाटतं, माझ्यासोबत काय घडलं असेल? मी घरी पोचलो. रिक्षा घरासमोर लावून मी दार उघडलं आणि आत गेलो. बायकोने मला पाहिलं आणि ती घाबरली. अहो, तुम्ही इतके घाबरलेले का दिसत आहात? काही झालंय का? ती म्हणाली. माझ्या डोळ्यात पाणी होतं. मी तिला काहीच सांगू शकलो नाही. तिला वाटलं की मला कामाचा खूप थकवा आलाय म्हणून मी असा आहे. मी तिला काहीही न सांगता शांतपणे जाऊन झोपून गेलो. पण त्या रात्री मला शांत झोप लागली नाही. मला त्या घरातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नव्हता आणि तो माणूस माझ्या बाजूने बाईकवरून ओरडत जात होता. हे सारं काही माझ्या डोक्यात फिरत होतं. आज एक वर्ष झालं त्या गोष्टीला, पण एक वर्ष ती रात्र मी कधीच विसरू शकलो नाही. मी आता रात्री उशिरा रिक्षा चालवत नाही. संध्याकाळी सात वाजता रिक्षा बंद करून घरी निघून जातो. माझ्या रिक्षात ये जा करणाऱ्या त्या बाईच्या आणि तिच्या नवऱ्याच्या विचाराने अजूनही माझ्या डोळ्यात पाणी येतं. त्यांच्याबद्दल मला सहानुभूती वाटते, पण मला भीती देखील वाटते. ती भीती अजूनही माझ्या मनात घर करून बसली आहे. तर मित्रांनो, ही होती शेखरच्या आयुष्यातील ती भयान रात्र, जी आजही त्याला शांत झोपू देत नाही. एका क्षणात त्याच्या डोळ्यासमोरून सुख आणि समाधान निघून गेलं आणि त्याच्या जागी फक्त भीती आणि एक अनपेक्षित सत्य उरलं. कधीकधी काही गोष्टी फक्त ऐकायला भयावह वाटतात, पण त्या खऱ्या असतात. तुम्हाला काय वाटतं, शेखरने त्या घरातून बाहेर पडण्यासाठी काही चुकीचं पाऊल उचललं होतं का? किंवा तुम्हाला असा एखादा अनुभव आला आहे का जिथे तुम्ही एका अशा ठिकाणी अडकला होता जिथे वेळ आणि वास्तव दोन्ही वेगळं होतं? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा.
जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्या कमेंट्स आणि लाईक्स यांच्या पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते. त्यामुळे तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर त्या मित्रांची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिलात. पहिले म्हणजे प्रदीप म्हाडसे, गाव म्हाडस, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम. पंडित गायकवाड, आंबे तालुका पेठ, जिल्हा नाशिक. राजेश मोरे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रज्वंत धाईंजे, माळशिरस, जिल्हा सोलापूर. योगेश पानगे, अहिल्यानगर. अरुण सोनवणे, सातपूर, शिवाजी महाराज नगर, नाशिक. आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. हर्षदा देवरुखकर व पवन देवरुखकर, खडवली. दीपक तळवी, वडगाव कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर. संगीता डोले, शिरपूर, जिल्हा धुळे. विशाल बारवे, ब्राह्मणवाडी खेड, तळेगाव दाभाडे. श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, राज्य तेलंगणा. अनिरुद्ध रामभाऊ कासारे, मुक्काम पोस्ट घाटनांदूर, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड. राज मोरे, चाळीसगाव. गजला बागवान, कराड. राजू वारेकर, कल्याण ठाणे. इंदू गुंबदे, नाशिक. निलेश महाडेश्वर, भांडूप मुंबई. संदीप धपटे, भांडूप मुंबई. आनंद बनसोडे, शिराळ, टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आदित्य भावसार, जिल्हा जळगाव. भास्कर रावळ, अमेरिका. राकेश धनगर, गाव भदाणे, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. विनायक पाटेकर, अहिल्यानगर. मीना अमराळे, तळेगाव. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे राणी पाटील, मालती तुर्भे आणि शेवटी ओम साई ऑनलाईन. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत काळजी घ्या.